नाशिक रोड बस स्थानकावर सिटीलिंक बस स्थानक असून या ठिकाणी शहराच्या बाहेर जाण्यासाठी देखील अनेक एस टी महामंडळाच्या बस मोठ्या प्रमाणात येथे येत असतात. एवढेच नव्हे तर नाशिक रोड बस स्थानकाच्या बाजूलाच रेल्वे स्थानक असल्या कारणाने या ठिकाणी राज्य परराज्यातून प्रवाशांची रोजच वर्दळ असते. एस टी महामंडळाच्या बसेस व शहरात चालणाऱ्या मनपाच्या सिटीलिंक बसेस हे दोन्ही बस स्थानक एकाच ठिकाणी असल्या कारणाने चालकांना देखील बस बाहेर काढण्यासाठी तारेवरची कसरत करावी लागते. अनेकदा मनपाच्या सिटीलिंक बसवर एस टी बस स्थानकाच्या बाहेर जाण्यासाठी थेट रिक्षा स्टॉपच्या डिव्हायडरपर्यंत येताना बस दिसतात. बस स्थानकाच्या बाहेरच नेमलेली पोलीस चौकी फक्त नावापुरती असून या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्यासाठी एकही वाहतूक पोलीस उपलब्ध राहत नसल्याचे प्रकार अनेकदा स्थानिक रिक्षा चालकांनी व परिसरात व्यावसायिकांनी केली असून यावर प्रशासन व महानगरपालिका अद्यापपर्यंत कोणतीही उपाययोजना करत नसल्याने प्रवाशांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे. प्रशासनाच्या निष्काळजीपणामुळे दिनांक तीन डिसेंबर रोजी दुपारी एस टी महामंडळाची बस बाहेर निघताना एस टीच्या चाकाखाली एका अज्ञात व्यक्ती पाय सापडल्याने मोठी दुर्घटना घडली असून त्याला मोठी दुखापत झाल्याचं समजतंय. सुदैवाने सदर दुर्घटनेत कोणतीही प्रकारची जीवितहानी झाली नसून दुर्घटनाग्रस्त व्यक्तीला तात्काळ औषधोपचारासाठी रिक्षा चालकांनी व बस चालकांनी नाशिकच्या जिल्हा रुग्णालयात दाखल केलंय. मात्र जखमी झालेल्या व्यक्तीच्या मागे पुढे कोणी नसल्या कारणाने त्याला लावारीस पद्धतीने रुग्णालयात दाखल करून चालक हा आपल्या कामाला रुजू झालाय. या संदर्भात रिक्षा चालकांनी संताप व्यक्त केला असून प्रशासनाने लवकर काहीतरी उपाययोजना करावी अशी माहिती दिली आहे.
काल जी या ठिकाणी जी घटना झालेली आहे, अतिशय निंदनीय जी घटना झालेली आहे. अ, महामंडळाच्या अ, या ठिकाणी महामंडळाच्या बसने एका वयोवृद्ध इसमाला या ठिकाणी बसच्या चाकाखाली आल्यामुळं त्याचा पाय गेलेला आहे. या ठिकाणी सिटीलिंकच्या ज्या बसेस उभे राहतात यांना पुरेसा या ठिकाणी थांबा नसल्यामुळे यांच्या प- कमीत कमी पंधरा ते सोळा ते वीस बस या कंटिन्यू या ठिकाणी उभे राहतात आणि सिटीलिंकच्या बस असताना सुद्धा महामंडळाच्या सुद्धा या ठिकाणी बसेस येतात, त्यामुळे त्यांना सुद्धा कुठेतरी अडथळा होतोय. आणि काल जो इसम त्या झालेला आहे तर ही अं, ही सिटीलिंकची बस समोर कमीत कमी स्टँडच्या कमीत कमी शंभर मीटर पण नाही एवढ्या अंतरावरती बस उभी असल्यामुळं तो अपघात झालेला आहे. मला एवढं सांगायचं आहे का प्रशासनाला की आपण या ठिकाणी अं, ज्या महा सिटीलिंकच्या बसेस आहे यांना किती परवाना दिलेला आहे या ठिकाणी थांबण्याचा आणि महामंडळाच्या बसना किती दिलेला आहे. शासनाने याच्यावर त्वरित काहीतरी कारवाई करावी, जेणेकरून हा जो परिसर आहे हा नाशिक रोड रेल्वे स्टेशनचा हा मोठा परिसर आहे. या ठिकाणी बाहेर राज्यातून जिल्ह्यातून या ठिकाणी लोक येत राहतात. गाडी आल्यानंतर इथं असा लोंढेचे लोंढे येथून लोक निघतात आणि त्याच्यातच आपल्या ज्या बसेस आहे सिटीलिंकच्या या पुऱ्या वन वे मधून येतात. वन वे मधून आल्यामुळे आणि बसच्या महामंडळाच्या बसमुळे आल्यामुळे इथं कधी वाहतूक कोंडी होऊन जाते. वाहतूक कोंडीमुळे काय होतं, एखाद्या प्रवाशाला धक्का लागला किंवा तो पडला किंवा त्याची जर जीव गेला. काल जी घटना झालेली त्या मला तर या ठिकाणी कमी लागलेलं होतं, त्याचा पाय बिचाराचा गेलाय, पण सरळ महामंडळाचे जे कर्मचारी होते त्यांनी या ठिकाणून त्यांना आमच्या नाशिक रोड रिक्षा चालकच्या वतीने आम्ही यातून रिक्षाने त्या व्यक्तीला बिटको हॉस्पिटलपर्यंत नेलं. समोरच्या व्यक्तीने त्यांचा इलाज केलेला आहे, परंतु बरं झालं ती घटना छोटीशी होती, पण उद्या जर ती घटना जर मोठी झाली असती त्याच्या मोठं फार मोठा अनर्थ झाला असता किंवा तोडफोड झाली असती, मोठा गोंधळ या ठिकाणी निर्माण झालेला असता. या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा पुतळा कारण असल्याने जागा कमी असल्यामुळे काय होतंय, या ठिकाणी ओला उबेरच्या गाड्या त्यांना थांबा नसताना सुद्धा त्या गाड्या या ठिकाणी उभ्या राहतात आहे. आणि पूर्ण जो परिसर आहे हा पूर्ण पूर्ण गजबजलेला आहे. गजबजलेल्यामुळे असल्यामुळे काय झालं, एखादी गाडी ट्रेन जर आली, पॅसेंजर म्हणा किंवा एखादी मेल आली तर त्याच्यातून कमीत कमी हजार ते आठशे लोक एका ठिकाणी निघून जात आहे आणि त्या त्याच्याचमुळे हा जे अपघात होण्याचे प्रमाण आहे ते वाढत आहे. माझं प्रशासनाला एवढंच विनंती करतोय का त्वरितच्या त्वरित यांना यांच्यावर कारवाई करावी किंवा यांना बसच्या कमी प्रमाणात या ठिकाणी थांबा द्यावा. माझी एवढी विनंती आहे. मी नाशिक रोड रिक्षा चालक संघटनेचा या नालंदा स्टेशनचा अध्यक्ष आहे. आमच्या युनियनच्या तर्फे युनियनचे अध्यक्ष सनी भाऊ वाघ, नयनाताई वाघ व किशोरभाऊ खरताळे व या ठिकाणी सर्व पदाधिकारी यांच्यामुळे मी प्रशासनाला एवढीच विनंती करतो तर सर, ह्या ज्या बसेस आहे यांना ज्या कमी प्रमाणात थांबा द्यावा व या ठिकाणी काहीतरी पोलीस प्रशासन या ठिकाणी आपली जी चौकी आहे त्या ठिकाणी आम्ही वारंवार प्रशासनाला देऊन ट्रॅफिक चालकांना निवेदन देऊन त्यांनी सुद्धा एकही कर्मचारी या ठिकाणी त्यांचा उपलब्ध नसतो. तर मी प्रशासनाला एवढं सांगायचं आहे, सी पी साहेबांना, आमचे ट्रॅफिक युनिटचे चार्ज पी I sir सरांना एवढं सांगायचं आहे, सर निदान तुम्ही कमीत कमी ज्या ट्रॅफिकचा जो वेळ असतो सा सकाळी नऊ ते दहाचा आणि सायंकाळी पाच ते सातचा, निदान ह्या वेळेत तरी आम्हाला एक दोन तासासाठी तरी एक दोन तरी ट्रॅफिकचे कर्मचारी अवेलेबल करून द्यावा.
मेरा नाम अयाज अकबर खान, मी प्रवासी संघटनेचा अध्यक्ष या नात्याने आज मी सा महामंडळाला सूचित करण्यात येते की जे काल दुर्घटना झाली ते महामंडळाची बसने एका वयोवृद्ध माणसाचा पायावर गाडी घेऊन त्याचा पाय निकामी निकामी झाला. म्हणून शासनाने हे छोट्या जागेवर एवढे मोठमोठे गाड्या येतात, खूप गाड्या येतात आणि रेल्वे आली तर हजारो लोक प्रवासी बाहेर येतात, ते गाडी कशी चालवतात. म्हणून शासनाने याच्यावर लक्ष द्यावे. कारण याच्या काल काल एवढी घटना झाली, याच्यापुढे मोठी घटना व्हायला नको म्हणून आमचा निवेदन आहे का महाराष्ट्र महामंडळांनी याच्यावर लक्ष द्यावा. छोटी जागेवर एवढे वीस तीस गाड्या येतात, लोक येतात, ड्रायव्हर कसेही चालवतो, हे कधी यांनी गाड्या कमी नाही केली या कुठे पर्यायी जागा मोठी घेतली नाही तर आम्ही याच्यावर आंदोलन करणार आहे.
आज एका व्यक्तीचा पाय बस बसच्या चाकाखाली आला असून बस स्थानक परिसरामध्ये नेमलेले काही अधिकारी यांनी कोणतीही पाठपुरवठा न करता दुर्घटनेकडे कानाडोळा करून जखमी व्यक्तीला औषध उपचारासाठी दाखल केलाय. मात्र गोरगरिबांच्या मागे पुढे कोणी नसतं हे देखील या घटनेने स्पष्ट होते. आता प्रशासन व मनपा यावर काय कारवाई करणार याकडे सर्वांचे लक्ष लागू नये. Bureau report, Nashik Varta news, Nashik.